ए आत्या, काय झालंय बडबड करायला? आत्या काय झालंय उगाचच बडबड करायला?
अरे देवा,
अरे देवा, काय तर घाम निघला की याला उपडून.
पाऊस यावा म्हणलं, पीक चांगलं येईन, शेतकरी दादा खुशी तर आपण खुशीत.
येईल येईल येईल
यायलाच पाहिजे बाया, का करायचं?
येईल की बघा, आम्ही सगळेजण शेंगा काढायला आलोय आम्ही.
शिकाय शेंगा काढतोय
तर याला उपडून सगळ्यांनी घेतले ते बघा. कधी आली ती बघा म्हातारी आमची. तर
पोटासाठी काय करायचं, शेंगा पाहिजे त्या खायला.
कुठे गेलं म्हातार बाबा आपलं? हा शेंगा पाहिजे त्या.
आलं तर आपल्याला मिळेल. शेतकरी दादा देईन का घरी आणून आपल्याला बिचारा?
होय होय, तेवढं आहे खरं.
त्यांनाच पुरतं व्हायना, मेघराजा ओढतोय तर काय करायचं त्यांना तरी.
मी तर शेंगाला येणार नव्हती, पण नवऱ्यासाठी आली शेंगाला. लय शेंगा आवडते त्या ह्यांना.
हा.
रात्री भांडलं माझ्यासाठी, शेंगा भाज रुपये, शेंगा भाज रुपये. वर्षानंतर आमच्या शेंगाच भाजल्या नाही त्या बघा. हा
बाप म्हणला की मी म्हणायची तर नको म्हणला. मी म्हणलं होतं ही शेंगा खाय, तर बाप म्हणल्या नग म्हणला. खाईन म्हणलं बसून तिघं बी बाहेर पतंगणात बसून खाईन.
हाय हाय.
खुर्चीवरच बसला आणि गेला निघून.
बघा गवत किती झालंय हाय का भुईमुगात. पाऊस नाही पण गवताला कुठनं जोर आलाय काय माहिती इतका मांदळा.
पण नाही ए पाठी धरून उभा राव काय
रावा
बोलते आम्ही. उभी राहा की तू बी.
आयो. <laughs> सकाळपासून शेंगा आमच्या आधी आला आणि किती शेंगा तोडले बघू.
शिकाय एवढ्या एवढी पाठी भरून देते ती घ्या आम्हाला शेतकरी दादा.
हा देते ते देते ते आपल्याला.
हा काय करावं, तोडायचे असून पाण्याला कुसल्यामुळं शेंगा नीट नाही त्या व लय पिकावं बिचाऱ्याचं उतू यावं,
तोडा तोडा आता. हा तोडा. हा सगळ्यालाच नाही तर आपल्याला कुठनं यायचंय. येईल येईल येईल, पुढल्या वर्षी येईल.
यायला पाहिजे.
<laughs> तर चला शेंगा तोडून घेते आता.
रात्री राहायला आली बाई मला
आता शेंगा हे झोडपासारख्या शेंगाच नाही त्या बघा, नुसत्या चार चार शेंगा आहे त्या नुसत्या बाजारले ते, त्याच्यामुळे ह्याला तोडावंच लागणार आहे.
नाही तर मग काय कोणाला
आता झोडपून शेंगा लय होते त्या, पण आता ह्याला झोडपायचं नाही, तोडायच्या शेंगा आता.
नाही तर आपल्याला काय.
वर्षादान आमच्या तर जेवाय चालू केलंय बघा. जेवाय सुद्धा ये म्हणणार ते.
हो का मिरची घे वर्षभर.
ये जेवायला.
रानात जेवायला भारी वाटतंय दुपारचा, पण ऊन पडलंय.
पाणी गरम झालाय.
इतक्या उशीर आबाळ होतं ना, तर ऊन पडलंय जेवाय टायमिंगला. काय काय आणलंय? बाजरीच्या भाकरी. कशाचं कालवण आहे? वांग्याचं तेल चटणी आहे, वांग्याचं कालवण आणलंय.
तेल चटणी आणली. वाटी.
मी आपण आणले बाबा, तुकडं आणले ते चटणी आणली. आज काय कालवण आणलं नाही. वहिनी काय आणलंय तुम्ही?
ना मिरचा
होय हे म्हातारे काय आणलंय तो?
दोडका आणला अजून.
वहिनी तुम्ही काय आणलंय?
काय मी त्या चटणी आणली बघ.
बघा कारलं आणलंय, कारलं. परत लोणच्याची पुढे आणले ते आहे.
या जेवायला.
हा रशातलं कारलं आहे बघा. या जेवायला सगळेजण. आम्ही दुपारचं चाललंय जेवण, सकाळी खाल्लंच नाही कुणी, आहे का नाही?
हम्म.
चला आम्ही जेवून घेतो आता.
कोणाला सांगताय का? हम्म.
सांगते घ्या की तुम्हाला ती ती लोणचं वहिनी घेऊन उभा राहिली त्या.
उभं राहिले होते का?
मग घे नाही तुम्ही.
काकू आवरा की पटापटा. हा 6 वाजले तर तरी घरी आले नाही. मी शाळेत नाही इथं आले माहिती का तुझ्या बाय.
आज शेवटचा दिवस आहे. मालक मालकीन लावा नाही ते की उशीर झाला त्यांचं राहिलंय थोडस, म्हणते ते आज शेवट दिवस आहे करा.
मग उरका पटापटा.
हा हा जाऊया आता, थोडं राहिलंय काढून जाऊया लगेच.
झालं का तुझं?
तुटती की माझं, माझी शेंगा तुटती, माझं नाही.
हा खायला तसं लागत नाही ते वय.
लागतंय म्हणून तर आली बाया.
हा मम्मीकडे जाते मी.
<laughs> तात्याचं आणि त्यांचं
आबा आवरा पटापटा.
बोलाय सांग.
भुईमुगाच्या शेंगा खायला या. आवरायचं आहे का नाही सांग पहिलं मला.
तू काय दम द्यायला आली काय घरला?
मग कशासाठी आली मग? और बघ तू.
सगळं झालाय काढायचा एवढंच राहिलंय का आता?
आवर. ही काय ती ओक्षा.
बाया बाया जाय बघते.
आवरा पटापटा काढा शेंगा. आता फायनली शेंगा काढून झाले. ते काय अशी उजी डोकं घेतली ती शेंगा शेंगा. <laughs> जा बाजारात विकायला दोघी जणी बसा जाऊन.
बाजारात विकायला काय आम्ही सकाळपासून आबनतोय काय? तुम्हाला खायसाठी केलं नाही का बाजारात विकायसाठी का?
आणि रात्रीच पप्पा म्हणत होतं भाजून दिला नाही त्या बायकोनं शेंगा असं तसं म्हणत बसलं होतं.
बापाला तर लय आवडते ते की.
म्हणूनच म्हणलं ग.
हा चला आता जायचं घरी आता.
तर चला आता घरी जाऊ आपण, घरी घरची वाट बघू आता. चला आता घरी जाऊ हळूहळू निवांत. चला आमचा शेंगाचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तर चला बाय.